एक मोठी बातमी आपल्या समोर येते. वाल्मिक कराड जेलमधून आजही ॲक्टिव्ह, माझ्यासमोर व्यक्तीला फोन आला, अंबादास दानवे. बीड जिल्हा कारागृहामधील काही मागील काही महिन्यांपासून सतत चर्चेचा विषय ठरत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील सदस्य याच कारागृहात शिक्षा भोगत आहेत. वाल्मिक कराडला कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचे आरोप विरोधकांकडून करण्यात आल्याने या जेलची राज्यभरात चर्चा रंगली. आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वाल्मिक कराडबाबत खळबळजनक दावा केला आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. मंत्री धनंजय मुंडे यांना कृषी विभागातील कथित घोटाळ्याप्रकरणी उच्च न्यायालयाने क्लीन चिट दिली आणि त्याबाबत विचारलं असता अंबादास दानवे यांनी खळबळजनक दावा केला आहे. कृषी विभागात नैतिकदृष्ट्या घोटाळा झालेला आहे. आताही वाल्मिक कराड जेलमधून सर्व काही करतो आहे. माझ्यासमोर बसलेल्या एका व्यक्तीला जेलमधून वाल्मिक कराडचा फोन आला होता, असा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. मी हे तीन महिन्यांपूर्वी सांगितलेलं होतं आणि या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
विधान आहे.
हे पहा, कृषी विभागात तो भ्रष्टाचार झालेलाच आहे. क्लीन चिट कोर्टाने जरी दिलेली असली तरी नैतिकदृष्ट्या बघितलं तर कृषी विभागाचा तो घोटाळा आहेच. आणि वाल्मिक कराड कोणाचा पाठीराखा आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, फक्त परळीला किंवा बीडला नाही. आजही वाल्मिक कराड जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. एकदा तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला फोन आला वाल्मिक कराडचा. मला आश्चर्य वाटलं.
जेलमधून?
आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्यासमोर फोन आलेला मी पाहिलेला आहे.
कुणाला?
कोणाला कसं सांगू?
बरं.
आणि सांगण्याचा मुद्दा हा की अशा व्यक्ती ज्यावेळेस असे गुन्हे करतो त्यावेळेस मोठा सपोर्ट असतो आणि हा धनंजय मुंडेंचा आहे, काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे मला असं कदापि वाटत नाही की अजितदादा जरी बोलले असतील तरी अशा पद्धतीनं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं जाईल.
म्हणजे वाल्मिक कराडांचा जेलमधून फोन आला होता तुमच्या समोर बसलेल्या व्यक्ती.
हो, आला होता.
हा गंभीर प्रकार, याची आपण काही तक्रार वगैरे हम्म.
चालूच आहे, हे चालतच आहे, हे चालतच आहे.
म्हणजे वाल्मिक कराड.
Bureau report, S B N Marathi, Beed.